नाशिकमधील बिऱ्हाड आंदोलनासंदर्भात आज निर्णय होऊ शकतो. तब्बल 36 दिवसांनंतर आंदोलनावर तोडगा निघण्याची शक्यता आहे. आज संध्याकाळी 5 वाजेपर्यंत तोडगा काढण्याचा आंदोलकांनी इशारा दिलाय आणि तोडगा काढला नाही तर आदिवासी भवनाच्या इमारतीवर चढण्याचा सुद्धा इशारा दिला गेलाय. काल आदिवासी भवनात हे सगळे आंदोलक शिरले होते. नोकरीत कायम करण्याच्या मागणीसाठी कंत्राटी कर्मचारी आंदोलन करतायत. आणखी तपशील आपण घेणार आहोत. प्रतिनिधी किरण ताजणे आपल्याशी जोडले गेलेत त्यांच्याकडून. किरण, आता आपण बघितलेलं होतं की थेट तिथं भवनामध्ये शिरण्याचा प्रयत्न सुद्धा या सगळ्या आंदोलकांनी केलेला होता. आजची काय परिस्थिती आहे? आज जर का या संदर्भातला तोडगा आला नाही तर आंदोलक काय भूमिका घेऊ शकतात?
खरं तर 35व्या दिवशी अचानक आक्रमक झालेले होते. त्यांना पूर्वी शासनाच्याच काही संस्थांनी त्यांना नियुक्तीपत्र देण्याचा निर्णय घेतलेला होता. त्यांच्या हातामध्ये नियुक्तीपत्र मिळाल्यानंतर ते संतप्त झालेले होते. खरं तर सरकारसोबत अनेकदा चर्चा करूनही त्यांच्या मागण्यांवर तोडगा निघत नव्हता आणि अशा या सगळ्या परिस्थितीमध्ये काही बिऱ्हाड आंदोलनातील आंदोलक जे होते ते आक्रमक झाले आणि थेट आदिवासी भवनामध्ये शिरलेले होते. त्यांना थेट शासन सेवेत नियुक्ती करून घ्या अशा स्वरूपाची मागणी त्यांची आहे. आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर जर बघितलं तर आता आजच्या दिवसाचा 5 वाजेपर्यंतचा अल्टिमेटम त्यांनी दिलेला आहे सरकारला. आणि जर या सगळ्या मागण्यांवर तोडगा काढला नाही, शासन सेवेत रुजू करण्याचा निर्णय घेतला गेला नाही तर हेच रोजंदारी कर्मचारी जे आहे ते आदिवासी विकास भवनामध्ये थेट शिरणार अशा स्वरूपाचा इशारा त्यांनी दिलेला आहे. त्यामुळे आजच्या दिवशी आदिवासी विकास भवनामध्ये महत्त्वाच्या घडामोडी घडू शकतात. आदिवासी विभागामध्ये या सगळ्या रोजंदारी कर्मचाऱ्यांच्या संदर्भामध्ये चर्चा होऊ शकते आणि योग्य तो निर्णय होण्याची शक्यता वर्तवली जाते. त्यामुळे आजच्या या दिवसामध्ये नेमकं काय घडतं, आंदोलक त्यानंतर नेमकी काय भूमिका घेतात हे बघणं महत्त्वाचं असणार आहे. रिद्धी.
जी, धन्यवाद सगळ्या तपशिलांसाठी किरण.